दोन दिवसांपूर्वी मासल गावातील एका शाळेमध्ये अल्पवयीन साडेपाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली होती या चिमुकलीवर शाळेतीलच शिक्षकानेच चा अत्याचार करण्याचं उघडकी झाला आहे झालेल्या घटनेचा निषेध करत आठ ऑक्टोबरला कोपरगाव शहरातील सर्व सुवर्णकार समाजाच्या तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात येऊन झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला घटनेची योग्य चौकशी करून आरोपीवर कोर्टासमोर केस चालवून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी कोपरगाव शहरातील समस्त सुवर्णकार समाजानं केली आहे काही दिवसांपूर्वी माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी आमच्या सुवर्णकार समाजातील चिमुकली ची, अवघी पाच वर्षाच्या चिमुकलीवर त्या ठिकाणी असलेल्या नराधामानं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घड घडवली अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे कारण तिचं वय अवघं पाच वर्ष होतं आणि तिला शिकवणारा शिक्षकच असं जर करणार असेल तर मुलांच्या आई वडिलांनी माता पित्यांनी कोणाकडे बघावं गेल्या काही महिन्यापासून काही दिवसांपासून या घटना वारंवार घडतात शासनाला आमची विनंती आहे एक दीड महिन्यापूर्वी बदलापूर मुंबई या ठिकाणी एका नर धमान दोन विद्यार्थी अतिशय क्रूरपणे अत्याचार केले परंतु शासनाने तात्काळ त्यावर काल कारवाई केली आणि त्या नारधामाला यमसदनी पाठवलं कारण या नरधामांना वयाची किंवा त्या व्यक्तीच्या मनाची अजिबात काळजी नसते त्याच्याशिवाय जर त्याला काळजी असती तर त्यांनी या गोष्टी केल्याच नसत्या म्हणून म्हणून शासनाला आमची विनंती आहे की अशा नारधामांना जर कधी कायद्याचा बडगा आणि कायद्याचा झा धाक जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत अशा घटना वारंवार राहतील आणि जर या घटना वारंवार राहिल्या तर कदाचित जनता या गोष्टीमध्ये लक्ष घालून जनताच या नरधामांना न्याय दे देण्याचं दे काम कदाचित करू शकते म्हणून माजलगाव येथील घटनेचा या कोपरगाव शहरातील सर्व सुवर्णकार बंधू कोपरगाव तालुक्यातील सुवर्णकार बंधूंच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि या नरदमाला कडक शिक्षा व्हावी अशी आम्ही प्रश्नाला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत मोठ्या संख्येने सुवर्णकार बंधू या ठिकाणी आलेल्या आहेत या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवाव्या अशी आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे न्यूज टुडे नाशिक